नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. काल संक्रांत झालेली आहे आणि आज आहे करिदिन. तर या करिदिनाची आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. करिदिन म्हणजे नेमकं काय? तर भारतीय परंपरेत करिदिन हा अशुभ दिवस असल्याचा मानला जातो. या दिवशी कुठलंही मांगलिक कार्य केलं जात नाही. संपूर्ण वर्षभरात एकूण 7 करिदिन पाळले जातात. या दिवशी काही नियम पाळले जातात. मकर संक्रांत आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी करिदिन पाळला जातो. या दिवशी कोणासोबतही वाद घालणं टाळायचं आहे. कोणतंही महत्त्वाचं कार्य या दिवसापासून सुरू करू नये. करिदिन या शब्दाचा विग्रह केला तर दोन शब्द दिसतात. करी म्हणजे अशुभ आणि दिन म्हणजे दिवस. म्हणूनच मराठीमध्ये करिदिनाला अशुभ दिवस असे म्हटले जाते. एकूण 7 करिदिन दिवसांपैकी एक करिदिवस मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असतो. करिदिन हा पंचांगात एक अशुभ दिवस असतो. आणि हो, हे करिदिन एकूण 7 आहेत. तर आता आपण ह्या पौराणिक कथा बघणार आहोत करिदिनाची. अगदी मनपूर्वक सर्वांनी ऐकायचे आहे. फार वर्षांपूर्वी संकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचामधून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. किंक्रांत म्हणजे काय? तर संक्रांतीचा सण संपूर्ण देशांमध्ये उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. या दिवशी भोगीची भाजी, बाजरीची भाकरी असा बेत केला जातो खाण्यासाठी. भोगीचा पुढचा दिवस मकर संक्रांती असते. या दिवशी सवाष्ण बायकांना बोलवून हळदी कुंकू समारंभ करून इच्छेनुसार सवाष्णींना वाण दिलं जातं. या काळामध्ये लहान मुलांचं बोरनाण देखील केलं जातं. संक्रांतीच्या दिवशी आप्तेष्टांना आणि मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ म्हणजेच तिळाचे लाडू, वड्या किंवा तिळाचा हलवा आणि स्त्रियांना वाण दिलं जातं. आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सांगून स्नेह वृद्धिंगत होण्याच्या शुभेच्छा दिल्या जातात.
मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत किंवा करिदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी कोणतेही शुभ काम करणे निषिद्ध मानले जाते. या दिवशी देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाचे वध केले होते. देवी आईची पूजा अर्चना करून देवीला नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी काही ठिकाणी प्रवास करत नाही. दक्षिण भारतात मकर संक्रांतीचा दुसरा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांची पूजा करून गोडाधोडाचं जेवण देतात आणि संध्याकाळी गावामध्ये मिरवणूक काढतात. आणि हो, या दिवशी बायका हळदी कुंकू देखील साजरं करतात. तर सर्वांना किंक्रांत म्हणजे काय हे समजलंच असेल. तर सर्वांना किंक्रांतीच्या शुभेच्छा. आज कुठलंही शुभ कार्य तुम्ही करू नका. धन्यवाद.